मला कळलं की साला तिथे खुंटा मजबूत करतोय तो. जमल्यास राष्ट्रवादीमध्ये, नाही जमल्यास काँग्रेसमध्ये. राष्ट्रवादीत काही जमू शकलं नाही. पहिली अट, मी जर तुम्ही माझा स्वीकार केला तर मला उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद जे आज आर आर पाटलांकडे आहे ते मागतोय. कालचा गधडा हं? लगेच गेल्यावरती त्याला तंगड्या झाडायला लागला. पवार म्हणाले, म्हणे अटीतटी टाकून काही तुम्ही
म्हणा बिलकुल नाही, आम्हाला आम्हाला धोंडा म्हणूनच जगायचं आहे. धोंडा म्हणून जगण्यामध्ये एक मजा असते. एरवी तो पडलेला असतो इकडे तिकडे, कोणी त्याला विचारत नाही, कुत्र्याखेरीज म्हणा वाटल्यास. पण आंदोलन सुरू झाल्यानंतर एकदा का त्याला हात लागला की त्याला देवपण प्राप्त होतं, त्या धोंड्याला देवपण प्राप्त होतं. मारा हाणून टाका, त्याच्या टाळकी बसेल त्याला अर्थ धोंड्याचा कळतो की अरे धोंडा नाही, हा देव आहे, आपल्या टाळक्यात बसला.
पटे मारतोय, हां का मारतोय? आमची काही बोलणी झाली आणि सहा महिने माझ्याकडे प्रभाराव म्हणाले की नारायणराव आमच्याकडे यायचे आणि जायचे. म्हटलं कशा करता जायचं? बाई असं म्हणून जायचं.
अभिमान त्याला साष्टांग दंडवत आम्ही घातला असता की आहे कुठेतरी अभिमान आहे. बाबासाहेबांचा नातू का असेना पण अभिमानानं जगतोय, अभिमानानं संपूर्ण समाजाला जगण्याचा प्रयत्न करतोय, ह्याकरता आम्ही तुझी पाठ थोपटली असती. पण दगडापेक्षा वीट मऊ, कोणता दगड, कोणची वीट? आम्ही दगड, मग या दगडाच्या मागे, या धोंड्याच्या मागे लागलात का मुंबईमध्ये? आम्ही नव्हतं ना सांगितलं तुम्हाला की आमच्यावरती शेंदूर टाका आणि नमस्कार करताय.
आणि काय
आपल्या संस्काराप्रमाणे, आपल्या संस्कृतीप्रमाणे नमस्कार नाही. वा वा वा, सांगतायत त्यांना आम्ही कपाळ करंट आहे, तुमच्यावरती माझं सगळं अवलंबून आहे बाबांनो, सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे. बरं, तुमच्या पाठिंब्याची भीक मागतो. काय लाज नाही, लज्जा नाही. अरे आमच्या मिळून आम्ही शिवजयंतीची काढतो, येत आहे त्याला नाही येणार का? हिंदुत्वाचा जर उद्या डाग पडला तर करू काय?
तुमच्याकडे काही व्हॅनिशिंग क्रीम आहे काय? आणि तुम्ही काय चोपडण्याचा धंदा करता? मग पृथ्वीराज चव्हाण हे नावण्यापेक्षा नाव घेण्यापेक्षा पृथ्वीराज चोपडे नाव घ्या. पण एक लक्षात घ्या, हे आमचं व्हॅनिशिंग क्रीम माझ्यासमोर बसलेलं आहे. आणि मग प्रभाराव, त्या आलबाबाई आणि तो अहमद पटेल लांड्या.
आणि नारोबाला मी वर्षापासून ओळखतो, कित्येक वर्ष.
तो डाग चालेल पण आमचा डाग चालणार नाही. हे असले हे दळभद्री मराठे, हे दळभद्री, हे राज्यकर्ते, हे सत्ताधारी, स्वाभिमान मारून टाकलेला आहे संपूर्णपणे. अफजल खानाची लढाई झाली आहे, इतिहास आहे, हे सत्य आहे. कोथळा बाहेर काढला, हे सत्य आहे. पण नाही, आता तो ओळी लिहायच्या नाहीत. का लिहायच्या नाहीत? त्यांच्या भावना दुखवतात. कोणा
नाही पाहिजे तिथे चोळा. काय सर, किती ऐंशी शिवसे म्हणजे सेना निघाल्यात, ऐंशी सेना आपली शिवसेना निघाल्यापासून सगळ्या नष्ट झाल्या, एकमेव.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर हिंदू सम्राट शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शेवटचे भाषण आणि ते इथलं व्हायरल होत आहेत की आठवणीतले बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेचे प्रमुख असून त्यांनी यांचे प्रचंड भाषणं केलेले आहेत. आणि बाळासाहेब ठाकरे एक असा व्यक्तिमत्व की ज्यां ज्यांची ओळख करून देण्याची गरजही नाही. अख्खे महाराष्ट्र त्यांना शिवसेनेचे दैवत सम समजतात आणि त्यांनी अशा प्रकारे आपल्या शिवसैनिकांना उत्साहित आणि प्रेरणा देण्यात यशाची पायरी चढलेली होती. आणि अशाच प्रकारे आपले बाळासाहेब ठाकरे हे वारंवार आपल्या शिवसैनिकांना धडे शिकवत होते आणि सर्व पक्षाचेही अवलोकन करत होते. अशाच प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर व्हिडिओ आपल्या बाळासाहेब ठाकरे यांचे टाकणार आहोत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.